akola शहरातील मध्यवर्ती ठिकाण ते जुने शहराला जोडणारा राजराजेश्वर सेतूची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून त्यामुळे अपघात घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पुलाला दुतर्फा कठडे नसून रस्त्याची चाळण झाली आहे. जुने शहर ते नवीन शहर यासाठी जोडण्यात येणारा राजराजेश्वर सेतू हा नेहमीच चर्चेचा विषय ठरलेला आहे. गतवर्षी या राजराजेश्वर सेतू पुलावर एका चिमुकल्याला आपलं प्राण गमवावं लागलं होतं. या सेतूवर दोन्ही बाजूला कुठल्याच प्रकारचे संरक्षण उभे नसल्याने आगामी काळात मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. दोन्ही बाजूला कठडे नसल्याने या पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना पावसाळ्यात जीव धोक्यात घालून मार्गक्रमण करावं लागतं. यासोबतच रस्त्याची अत्यंत चाळण झाली आहे, त्यामुळे मोठा अपघात सुद्धा घडण्याची शक्यता आहे. आजूबाजूला घाणीचं साम्राज्य पसरल्याने दुर्गंधी पसरली असून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागतोय. या रस्त्यावर दोन्ही बाजूला कठडे बसवण्यात यावे व रस्त्याची दुरावस्था सुधारण्यात यावी, जेणेकरून भविष्यात घडणाऱ्या घटनांना आळा घालणे शक्य होईल, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.